शिवसेना पुणे जिल्हाध्यक्ष निलेश घारे यांनी स्वतःच्या वाहनावर गोळीबाराचा डाव रचल्याचं आता समोर आलंय आणि पोलीस संरक्षण मिळावं आणि शस्त्र परवाना मिळावा यासाठी हा बनाव रचल्याची माहिती समोर येते. या प्रकरणामध्ये वारजे पोलिसांनी तीन आरोपींना पुण्यामधून अटक केली आहे आणि त्यांनी हा सगळा प्रकार घडवून आणल्याचीही कबुली दिलेली आहे. शिवसेना पुणे जिल्हाध्यक्ष निलेश घारे यांनी स्वतःच्या वाहनावर गोळीबाराचा हा सगळा डाव रचला होता, हे आता उघड झालंय आणि पोलीस संरक्षण मिळावं तसंच शस्त्र परवाना मिळावा यासाठी हा बनाव रचल्याची माहिती कळतेय.
तुम्ही जे सांगता निलेश घारे यांनी पूर्वी पोलीस प्रोटेक्शनसाठी अर्ज केला होता, तो रिजेक्ट झालेला आहे. त्याचं वेपन लायसन्स पण प्रपोजल आहे, ते रिजेक्ट झालेलं आहे. त्याच्या गावात त्याचं इलेक्शन पण आहे, ग्रामपंचायतचं जे मुळशीमध्ये आहे. तर याला वेगवेगळे अँगल आहेत. आता सध्या प्राथमिकदृष्ट्या जे आरोपी आहेत त्या आरोपींच्या सांगण्यावरून यांचा जुना काहीतरी वाद होता टपरीच्या काढल्यावरून हा एक निष्पन्न होत आहे. परंतु ह्या अँगलने सुद्धा पोलीस तपास करत आहेत. जर काही निष्पन्न होत असेल या अँगलने तर त्यानुसार शंभर टक्के पोलीस याच्यामध्ये सुद्धा कारवाई करेल.
Zee twenty-four Taas.